परशुराम आर्थिक विकास महामंडळाला मंजुरी मिळाल्याने गांधी चमन इथं फटाके फोडून गुलाल उधळून जल्लोष. नकारात्मक लोकप्रतिनिधींना चक्राप बसली. युवा सेनेचे राज्य सचिव अभिमन्यू खोतकर यांचे आमदार कैलास गोरंट्याल यांचे नाव न घेता टीका. ठाकरे गटाचे शिवसेना जिल्हाप्रमुख भास्कर आंबेकर यांनी मानले राज्य सरकारचे आभार. परशुराम आर्थिक विकास महामंडळ स्थापन करा अशी माजी राज्यमंत्री अर्जुनराव खोतकर आमदार असताना विधानसभेवेळी त्यांनी वेळोवेळी आवाज उठवला होता. जालना इथे दोन वेळेस जालना आंदोलन, मोर्चे, उपोषण झाले. ब्राह्मण समाजाच्या लढ्याला अखेर यश आलंय. काही नकारात्मक विचारांचे लोकप्रतिनिधी आहेत, सतत त्यांचं म्हणणं असतं की हे होणार नाही, ते होणार नाही. त्यांना आज चक्राप बसलेली आहे. महापालिका होत असताना महानगरपालिका होणार नाही, ती आज झाली. आमरण उपोषण सुरू असताना शेवट त्यांनी भेट दिली. परशुराम विकास महामंडळ राज्य सरकार देणार नाही, ते आज झालं. नकारात्मक लोकांचाही चपराक आहे, असा युवा सेनेचे राज्य सचिव अभिमन्यू खोतकर यांनी आमदार कैलास गोरंट्याल यांचं नाव न घेता त्यांच्यावर टीका केली. ठाकरे गटाचे शिवसेना जिल्हाप्रमुख भास्कर आंबेकर यांनी परशुराम आर्थिक विकास महामंडळ स्थापन झाल्याने राज्य सरकारचे आभार मानले. अखिल भारतीय बहुभाषिक ब्राह्मण महासंघाचे प्रदेशाध्यक्ष सुरेश मुळे यांनी महायुतीचा माजी मंत्री अर्जुन खोतकर यांचे आभार मानले. आज दिनांक तेवीस सप्टेंबर रोजी सायंकाळी सात वाजेच्या दरम्यान गांधी चमन इथं गुलाल उधळून फटाके फोडून जल्लोष साजरा केला. यावेळी ब्राह्मण समाज मोठ्या संख्येनं उपस्थित होता.
गेल्या अनेक वर्षाचा जो संघर्ष होता की ब्राह्मण समाजामध्ये जी आर्थिक दुर्बलता काही याच्यामध्ये आलेली आहे, तर त्यांच्यासाठी परशुराम आर्थिक विकास महामंडळ स्थापन करावं, जेणेकरून समाजातल्या गुणवंत आणि होतकरू तरुणांना भाग भांडवल मिळून ते स्वतःचा उद्योग उभा करतील आणि रोजगाराची सुद्धा निर्मिती करतील. गेल्या अनेक वर्षापासून आमचा दीपक आज जालना शहरामध्ये ही मागणी लावून धरत होता. कुटुंबाची, घरच्यांची चिंता न करता त्यानं अनेक दिवस उपोषण केलं. एक वेळा नाही, दोन वेळा नाही, तीन वेळा उपोषण केलं आणि शेवटी आज सरकारने ब्राह्मण समाजाच्या या रास्त मागणीकडे लक्ष दिलं आणि राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि सर्व मंत्रिमंडळामध्ये हा ठराव आज कॅबिनेटमध्ये मंजूर झाला आणि परशुराम आर्थिक विकास मंडळाची स्थापनेला जी मान्यता मिळाली याबद्दल मला खूप आनंद झाला. मी दीपक आणि त्यांचे जे सर्व सहकारी आहे, आमचे वकील साहेब असतील, त्यानंतर आमचे सर्वच मंडळी जोशी सर असतील, आमचे देशपांडे ताई असतील, या सर्वांना धन्यवाद देतो की त्यांनी समाजासाठी दीपकच्या नेतृत्वामध्ये खूप मोठा संघर्ष केला आणि यामध्ये कुठलाही पक्षीय पातळीवर असा भाव नव्हता. सर्व पक्षांच्या नेत्यांनी, जिल्ह्यातल्या सर्व पक्षांच्या नेत्यांनी या मागणीला लावून धरलं. सरकार दरबारी मागणी ही मंजूर करून घेतली. यामुळं एक पुन्हा आनंद आहे. नसता राजकीय पक्ष म्हटलं की त्यांचे मतभेद असतात, पण या मागणीसाठी कुठलाही मतभेद नव्हता. सर्वांनी, अगदी उद्धव ठाकरे साहेबांनी सुद्धा यांना फोन केला होता दीपकला. आणि मग इथले स्थानिक आमचे माजी मंत्री साहेब असतील, आमदार असतील, खासदार असतील, पालकमंत्री असतील, या सर्वांनीच ही मागणी माननीय मुख्यमंत्र्यांकडे, उपमुख्यमंत्र्यांकडे लावून घेतली. आणि म्हणून आज दीपकच्या या संघर्षाला, त्याच्या सहकार्यांना, सर्वांना यश प्राप्त झालंय. आणि मला आता इथं आमचे सर्व ब्राह्मण बांधव दिसत आहेत, सर्वांच्या चेहऱ्यावर एक असा आनंदाचा भाव आहे की आपण ही लढाई जिंकलो. म्हणून मी सुद्धा या आनंद आनंदामध्ये सहभागी आहे. मी सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन करतो.
खरं तर खोतकर साहेब अ, आमदार असताना त्यांनी विधानसभेमध्ये वेळोवेळी परशुराम आर्थिक विकास महामंडळाच्या बाबतीमध्ये आवाज उठवला होता आणि आता शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना देखील आमचे दीपक भाऊ जेव्हा उपोषणाला बसले होते तेव्हा लेखी पत्र सुद्धा मुख्यमंत्र्यांना दिलं होतं. खरं तर ब्राह्मण समाजाच्या ह्या मागणीला, ह्या लढ्याला आज अ, मोठं यश आलेलं आहे आणि या यशामध्ये आज आम्ही सर्वजण, सर्व पक्षीय नेते इथं आम्ही आज अ, या यशामध्ये सहभागी झालेलो आहोत. खरं तर दीपक भाऊ असतील, आमचे सुरेश भाऊ सुरेश भाऊ असतील, अ, वकील साहेब असतील, मला वाटतं एका दोघाचं नाव घेणं योग्य राहणार नाही. स- अख्ख्या अ, समाजाचंच हे अ, यश आहे. म्हणजे मग आमचे किंगावकर नाना सुद्धा त्यात सहभागी आहेत. मला वाटतं काही अ, नकारात्मक विचाराचे जे काही लोकप्रतिनिधी आहेत, ज्यांचं सतत म्हणणं असतं की हे होणार नाही, ते होणार नाही, त्यांना आज जोरदार चपराक बसलेली आहे. आपण अ, गेल्या वर्षी बघितलं की महानगरपालिका होत असताना त्यांचं ठाम मत असं होतं की महानगरपालिका होणार नाही आणि ती महानगरपालिका झाली. आता सुद्धा जेव्हा त्यांनी शेवटच्या वेळेस इथं भेट दिली तेव्हा सुद्धा त्यांनी म्हण- म्हटलं की राज्य शासन म, परशुराम आर्थिक विकास मंडळाची स्थापना करणार नाही, ती आज केली. मला वाटतं अशा अ, नकारात्मक लोकांना अ, ही जोरदार चपराक आहे आणि आजच्या ह्या अ, शुभदिनी मी सर्वच ब्राह्मण समाजाचे आभार मानतो त्यांच्या लढ्यासाठी आणि त्यांचं कौतुक करतो आणि त्यांचं अभिनंदन करतो. धन्यवाद.
आजचा खरोखरच ब्राह्मण समाजाकरता, महाराष्ट्राकरता आजचा आनंदाचा दिवस आहे की या महायुती सरकारनं गेली आमची बरेच दिवसाची मागणी होती परशुराम आर्थिक विकास महामंडळ, ह्या मागणीचा आज ठराव कॅबिनेटमध्ये ठराव पास झाला. म्हणून महायुती सरकारचे मी खूप खूप बहुभाषिक ब्राह्मण महासंघ महाराष्ट्र अध्यक्ष या नात्यानं त्यांचं अभिनंदन करतोय.
गेल्या अनेक वर्षापासून ही मागणी आमचे स्थानिक जालना शहराचे सन्माननीय माजी मंत्री अर्जुनभाऊ खोतकर हे सुद्धा या परशुराम विकास महामंडळाकरता सदैव आमच्या पाठीमागे उभे राहिले आणि विधानसभेमध्ये महाराष्ट्रामध्ये माननीय अर्जुनभाऊ खोतकर यांनी पहिला आवाज या महाराष्ट्रामध्ये पहिल्या आमदारांना उचललेला आहे, म्हणून त्यांना सुद्धा या कार्यक्रमाच्या माध्यमातून शुभेच्छा देतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय परशुराम.